Pune Swargate बस अत्याचार प्रकरण, या प्रकरणामध्ये मुलीची काय कबुली, यामध्ये पोलिसांना आणखी दत्ता गाडेबद्दल काय माहिती मिळाली, तसंच पुणे स्वारगेट प्रकरणाला आता जनतेच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे बघितले जात आहे, या प्रकरणाची तीव्रता कशा प्रकारे कमी झालीत आणि मुख्य आरोपी दत्ता गाडे हा निर्दोष आहेत की नाहीत, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका. तर पुणेच्या स्वारगेट बस स्थानकावर मुलीवर अत्याचार. पुणे हे महिलांसाठी सुरक्षित शहर नाहीत, पुन्हा महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण झाला. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चेंना उधाण राज्यभर आलतं. लोकांमध्ये या प्रकरणाविषयी तीव्र रोष बघायला मिळाला होता. विरोधकांची सत्ताधारकांवर टीकेला सुरुवात झाली होती. सत्ताधारी पक्षाचे मंत्री, आमदार, खासदार यांचे या प्रकरणावर स्टेटमेंट, सगळीकडे याच प्रकरणाची चर्चा. आरोपीला फाशी द्या, आरोपीला गोळ्या घाला. पण जसे पोलिसांनी दत्ता गाडेला पकडले व त्याच्याकडून सांगण्यात आलं की आम्ही सहमतीने संबंध ठेवले होते, त्यानंतर या प्रकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यांनी सहमतीने संबंध ठेवले होते की नव्हते हे अजून तपासात सिद्ध व्हायचं आहेत, ते अजून सिद्ध झालं नाही. परंतु लोकांचा या प्रकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. प्रकरण थोडं हलकं झालं. काही जण म्हणू लागले की दोघांमध्ये पैशाचे व्यवहार झाले होते, त्यानंतर वाद झाला म्हणून बलात्काराचा बनाव, नंतर सगळं उगाच पुणे बदनाम झालं. तर दत्ता गाडेला अटक होण्यापूर्वी या प्रकरणाला जितकी तीव्रता होती तितकी तीव्रता संध्याकाळी दत्ता गाडेच्या वकिलांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर मोठ्या प्रमाणात कमी झाली. मुळात पुणे हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे शहर. पुणे येथे राष्ट्रीय दर्जाचे मुख्यालय तसंच ऐतिहासिक वारसा लाभलेले हे शहर. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या येथे मिटिंगा होत्यात, तसंच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या इतरही घटना येथे घडतात. त्यामुळे कुठंतरी पुणेविषयी या प्रकरणामुळे एक चुकीचा संदेश गेला होता. परंतु दत्ता गाडेने पैसे घेतले की नव्हते, मुलीची सहमती होती की नव्हती असं अजून तपासात सिद्ध झालेलं नाहीत. मुळात दत्ता गाडे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती, त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. हा रेल्वे स्टेशन व बसस्थानकात नुसता फिरतीवर असायचा. कुठे काही हात साफ करायला मिळेल का, कुठून आपल्याला आरामात पैसे मिळतील याच्या तो शोधात असायचा. हा पैशासाठी समलैंगिक संबंधसुद्धा ठेवायचा. तसंच याच्यावरती यापूर्वी महिलेचा विनयभंग केल्याची सुद्धा एक केस आहेत. याचे काही गावकऱ्यांसोबतसुद्धा वाद असल्याचं समजतंय. तसंच गावातसुद्धा याचं कोणाशी इतकं पटत नव्हतं.
याच्या समलैंगिक संबंध, महिलेवरती विनयभंग, चोऱ्या माऱ्या, लबाडी करणे अशा गुन्हेगारी नीच प्रवृत्तीचा दत्ता गाडे निर्दोष कसा असू शकतो? आरोपीच्या वकिलांनी प्रश्न उपस्थित केलता की मुलीने आरडाओरडा का नाही केला, तर यांनी प्रथम मुलीचा गळा पकडला व गळा दाबत तिला खाली पाडले. त्यानंतर तो तिच्यावर अत्याचार करू लागला. देशामध्ये यापूर्वीसुद्धा अशा बऱ्याचशा घटना घडल्या आहेत की ज्यामध्ये मुलीवर बलात्कार झाला व त्यानंतर मुलीला मारून टाकण्यात आलं, तिचा जीव घेण्यात आला. या प्रकरणामध्ये जर मुलीने आरडाओरडा केला असता तर यांनी मुलीचा जीवसुद्धा घेतला असता, कारण की हा आहेच गुन्हेगारी प्रवृत्तीचा, त्यामुळे यांनी जीव घेण्यासुद्धा मागे पुढे बघितले नसते. तशी त्याने मुलीला धमकीच दिलती व गळा दाबला होता, त्यामुळे सुद्धा मुलीने आरडाओरडा केला नसावा. तरी मुलगी रडत होती व त्याला म्हणत होती की दादा मला सोडा, मला जायचं आहे. त्यामुळं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सुद्धा मुलींनी आरडाओरडा केला नसावा. पण याचा असा अर्थ होत नाही की मुलींनी सहमतीने संबंध ठेवले. स्वतः जीव वाचवण्यासाठी सुद्धा मुलीने आरडाओरडा केला नसावा. यामध्ये पोलिसांनी याला पकडलं. याला पोलिसांनी पकडलं त्यावेळेस समजलं की याच्याकडे कोणत्याही प्रकारचे पैसे नव्हते. मग याने मुलीला 70,000 रुपये दिले कुठून? घरची परिस्थिती याची जेमतेमच आहेत, परंतु याच्याकडे 3 एकर शेती घरी आहेत. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांकडून आणखी काय तपासात सिद्ध होतं, आणखी काय माहिती मिळते याकडे आपलं लक्ष असून या प्रकरणाविषयी जशी काही माहिती येईल त्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवून तुम्हाला सर्व माहिती अपडेट देऊ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार.